हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे हळवी भिंत आणि थरारलेला हात. पुण्याच्या एका नामांकित आर्किटेक्चर फर्ममध्ये नवीन इंटर्न आली, नयना. दिसायला साधी, पण तिच्या डोळ्यांत एक वेगळंच आत्मविश्वासाचं तेज होतं. त्या फर्मचा वरिष्ठ आर्किटेक्ट होता समर देशमुख. वय वर्षं 35. यशस्वी, देखणा, पण एकटा. त्याच्या वैवाहिक आयुष्याला काही वर्षांपूर्वी पूर्णविराम मिळाला होता. पण त्याचं मन अजूनही कुणाच्या एका नजरेची वाट पाहत होतं. नयना जेव्हा पहिल्यांदा समीरच्या केबिनमध्ये आली, तेव्हा समरच्या हातातील पेन एक क्षणासाठी थांबला. तिचं चालणं, तिचं ओठांवरचं लाजरं हास्य, समरला जाणवलं, ही मुलगी काहीतरी वेगळी आहे. "सर, मी नयना देशपांडे, नवीन इंटर्न," ती थोडीशी घाबरत म्हणाली. "काही घाबरायचं नाही. पण इथे भिंतीही ऐकतात." समरचं वाक्य DoubleMeaning होतं, पण नयना हसली फक्त. पहिल्या आठवड्यातच समर आणि नयनामध्ये एक अदृश्य भिंत तयार झाली होती, जी एकमेकांपासून दूर ठेवत होती, पण एकमेकांकडे आकर्षित करत होती. लिफ्टमध्ये एकमेकांच्या खांद्याचा स्पर्श, काम करताना समरचं अचानक मागे येणं आणि तिच्या हातांवर हात ठेवणं, नयनाचं "अं" म्हणत मागं वळणं, समरचं "मीच आहे" असं म्हणत डोळ्यात डोळं घालणं, या सगळ्या लहान लहान क्षणांमध्ये एक हळवा थरार होता. एका दिवसात ऑफिसमध्ये सर्वजण लवकर निघून गेले. नयना आणि समर एका प्रोजेक्टवर काम करत होते. भिंतीवर नकाशे, LED लाईट्सचा सौम्य प्रकाश आणि दोघांचं एकमेकांच्या खूप जवळ असणं. नयनाच्या केसांचा एक बटा तिच्या गालावर आला. समरचं मन भूतकाळाच्या जखमा विसरत होतं. त्यानं हळूच तिच्या गालाजवळ हात नेला. "थांबा सर." ती थोडं मागं झाली. समरही मागं सरकला, पण हसत म्हणाला, "हे भिंती लाजल्या का?" नयनाने त्याच्याकडे पाहिलं. एक खोल नजर होती. कधी कधी थराराच्या स्पर्शाने भिंतीही ओलसर होतात. त्या वाक्याने समर थांबला. आणि मग दोघांनी काम पूर्ण केलं, पण नातं अर्धवट उघडं झालं.
नयनाचं मन घालमेल करू लागलं. तिला समजत नव्हतं की समरला आकर्षण आहे की प्रेम. दुसऱ्या दिवशी तिनं समरपासून थोडं अंतर ठेवायला सुरुवात केली. "का गं नयना, काल रात्री इतका जवळ होतो आणि आज इतकं लांब का? " समरचं बोलणं पुन्हा DoubleMeaning. "काही गोष्टी फक्त भिंतीसाठीच असतात, सगळ्यांसमोर नाही सांगता येत," नयनाचं उत्तर. एक दिवस नयनाला ऑफिसमध्ये रडताना समरनं पाहिलं. ती एकटीच होती कॉन्फरन्स रूममध्ये. "काय झालं? "मी एका अशा नात्याच्या वाटेवर चालतेय जिचा शेवट माहीत नाही," ती बोलली. समरने तिचा हात धरला. "शेवट माहीत नसतो, पण वाटच चालायची असते. कधी ती वाट एका मिठीपर्यंत जाते, कधी फक्त हळव्या भिंतीपर्यंत." त्या रात्री दोघं एकमेकांच्या मिठीत होते. शरीराने नव्हे, तर भावनांनी. पण त्या मिठीचा स्पर्श त्यांच्या काळजात उतरला होता. नयनाच्या घरून लग्नाची चर्चा सुरू झाली. एक स्थळ ठरलं होतं, एका लष्करातल्या अधिकाऱ्याचं. नयनाचं मन भरकटू लागलं. ती समरकडे ओढली जात होती, पण सामाजिक चौकट तिला खेचत होती. शेवटी तिनं समरला सांगितलं, "माझं लग्न ठरलंय." समर काहीच बोलला नाही. फक्त एक वाक्य, "या भिंतींना आता तुझा स्पर्श कधीच होणार नाही." लग्नाच्या आदल्या दिवशी नयनाला समरकडून एक डायरी भेट मिळाली. त्यात लिहिलं होतं, हळवी भिंत आणि थरारलेला हात, या दोघांचं नातं कधी बोललं नाही, पण जगलंच. तुझ्या गालाचा तो बटा, माझ्या हाताचा तो स्पर्श आणि आपल्या नजरेतील ते मौन, ह्यांनीच प्रेम शिकवलं. नयनाचं लग्न टिकलं नाही. ती एकटीच होती. एके दिवशी ती समरच्या ऑफिसबाहेर उभी राहिली. पाहिलं, त्याचं नाव बोर्डवर होतं, पण त्याचं कॅबिन रिकामं. रिसेप्शनिस्टने सांगितलं, "सर अमेरिकेत आहेत आता." इथं एकच गोष्ट त्यांची राहिली, ही भिंत. त्या भिंतीवर अजूनही नयनाच्या चेहऱ्याचा स्केच लावलेला होता. हळवी भिंत आणि थरारलेला हात ही एक अशी प्रेमकथा होती जी स्पर्शाच्या आत होती, पण शब्दांबाहेर होती. डोळ्यांनी जी सांगता आली, पण ओठांनी नाही. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.